डॉक्टर मनोज कदम आणि डॉक्टर व्यंकट मैलापुरे यांचा गौरव. समाजसेवा व उद्योग क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय सन्मान. उद्योग, मानव संसाधन आणि सामाजिक कार्य या क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे जाहीर करण्यात आलेल्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कारांमध्ये दोन मान्यवरांची निवड झाली आहे. यात डॉक्टर मनोज रावसाहेब कदम, उद्योगपती व समाजसेवक, छत्रपती संभाजीनगर यांना दोन प्रश प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाज गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. तसेच डॉक्टर व्यंकट बाबाराव मैलापुरे यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाज गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस ने गौरविण्यात येणार आहे. दोघेही उच्च विद्याविभूषित असून समाजाभिमुख प्रकल्प, शिक्षण विकास आणि उद्योजकतेच्या प्रोत्साहनासाठी अनेक वर्षांपासून एकत्रितपणे कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील युवकांना रोजगार, प्रशिक्षण आणि प्रेरणा देण्याच्या त्यांच्या उपक्रमामुळे त्यांना राज्यभरात मान्यता आणि आदर प्राप्त झाला आहे. डॉक्टर मनोज कदम यांनी उद्योग आणि सामाजिक जबाबदारी यांचा संगम साधत उद्योगातून समाजसेवा हा आदर्श निर्माण केलाय. नवोन्मेषी प्रकल्पांच्या माध्यमातून त्यांनी समाजकल्याण व औद्योगिक विकास यांचा सुंदर मेळ साधला आहे. डॉक्टर व्यंकट मैलापुरे यांनी मानव संसाधन विकास, कर्मचारी कल्याण आणि संस्थात्मक संस्कृती या क्षेत्रात प्रभावी नेतृत्व दाखवून दिले आहे. दोघांचेही कार्य हे औद्योगिक प्रगती आणि सामाजिक बांधिलकीचा प्रेरणादायी नमुना आहे. त्यांचा कार्यप्रवास महाराष्ट्रातील तरुणांसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहे. हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे पार पडणार असून राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तिमत्वे उपस्थित राहणार आहेत. या दुहेरी सन्मानाबद्दल डॉक्टर मनोज कदम आणि डॉक्टर व्यंकट मैलापुरे यांचे हार्दिक अभिनंदन होत असून त्यांच्या कार्यातून समाजात सकारात्मक परिवर्तन घडण्याची दिशा मिळत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी.